Kharwas तुम्ही याआधीही खाल्लं असेल, पण आपण बनवला आहे आंब्याचा kharwas, mango kharwas, आणि तेही बिना चिकाचा दुधाचा वापर करता अगदी चवीला खूप अप्रतिम आहे. तर बघूया आपण कसं बनवायचं आहे. सर्वात सोपी रेसिपी आहे. तर त्यासाठी इथे मी एक आंबा घेतलेला आहे. त्या आंब्याचे आपण रस काढून घेणार आहोत मिक्सर जारमध्ये फिरवून. हा बघा, मी आंब्याच्या बारीक फोडी करून मिक्सरमध्ये थोडं फिरून घेतलेला आहे. आता हे एकच आंबा आहे, त्यामुळे लगेच फिरला जात नाही, बारीक होत नाही. तर त्यावेळेस आपण इथे एक कप दुधाचा वापर करणार आहोत. त्यापैकी थोडं दूध मी घातलेलं आहे. हे दूध मी आधी तापून घेतलं होतं, त्यामुळे त्याची मलाईही आपण वापरलेली आहे. त्यानंतर दोन चमचे इथे मी कॉर्नफ्लोअर घालते आहे. तो दोन दोन चमचे मी कॉर्नफ्लोअर घालून आपण परत मिक्सरला हे थोडा वेळ फिरून घेणार आहोत, म्हणजे आंब्याच्या फोडी आहेत एकदम बारीक होतील. तर आता बघा, आंब्याच्या फोडी एकदम बारीक झालेल्या आहेत. तर आता आपण गॅसवरती एक पॅन ठेवणार आहोत. त्यानंतर हे मिक्सरमध्ये आंब्याचा रस जो वाटून घेतला होता तो घालायचा आहे. आणि आता हे आंब्याच्या जारमध्येही सगळं र आंब्याचा रस लागलेला आहे. तर त्यासाठी आपण काय करणार आहोत, आधी थोडा वेळ हे परतून घेऊया आणि त्यानंतर उरलेलं सर्व दूध आहे ते आपण मिक्सर जारमध्ये घालूया आणि थोडंसं मी हलवू एकदा परत फिरवून आपण ते यामध्ये घालणार आहोत, म्हणजे जराही वेस्ट जाता नाही जाणार नाही. आणि लगेचच आपण मिक्स करून घेणार आहोत, कारण यामध्ये आपण कॉर्नफ्लोअर घातला आहे, त्यामुळे लगेच घट्ट व्हायला सुरुवात होते. तर गॅसचा फ्लेम एकदम लोवरती ठेवायचा आणि लो फ्लेमवरती आपण या आंब्याचा जो रस आहे तो व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. दुधामध्ये खूप घट्ट असं करायचं नाही, थोडंसं घट्ट झालं की आपण यामध्ये घालणार आहोत साखर. तर इथे मी पाऊण कप साखर घातलेली आहे, कारण आंबा ही गोड आहे त्यामुळे पाऊण कप साखर घातलेली आहे. आता तुमच्याकडे जो वापरणार आहात आंबा तो किती गोड आहे त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर आता बघा, साखर घातल्यानंतर परत हे आंब्याचा रस थोडा पातळ झाला आहे, तर थोडासा घट्ट करून घेऊया. साधारण चार पाच सहा मिनटामध्ये हा आंब्याचा रस लगेच घट्ट होतो, कारण कॉर्नफ्लोअरचा वापर केलेला आहे आणि तेही आपण बिना चिकाच्या दुधाचा हा kharwas बनवतोय, खूप चवीला अप्रतिम लागतो. तर बघा, आता पहिल्यापेक्षा हे मिश्रण थोडं घट्ट झालेलं आहे. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हे आंब्याचे बुडबुडे येत आहेत ते कधी अंगावरही उडू शकतात, त्यामुळे थोडा केअरफुली करा. आता मी गॅस बंद करते आणि हे थोडं रूम टेम्परेचरवर येईपर्यंत आपण वाट बघूया, नाहीतर असं सतत मिक्स करत थोडं थंड करून घ्या. तोपर्यंत आपण काय करूया, पुढची स्टेप करायला घेऊया. तर हे मिश्रण आपलं बघा पहिल्यापेक्षा थोडं थंड झालेलं आहे, असं सतत हलवत नाही, थोडं थंड करून घेतलेलं आहे. तर आपण काय करायचं, एक बाउलमध्ये घट्ट दही घ्यायचं, एक कप घट्ट दही घ्यायचं आहे. दही घट्टच असलं पाहिजे, लक्ष ठेवा. जर पातळ असेल तर तो कपड्यामध्ये बांधून त्यातलं थोडं पाणी काढून टाका.
आता हे चांगलं फेटून घ्यायचं आपल्याला दही, विस्करने किंवा स्पूननेही तुम्ही फेटू शकता. चांगलं स्मूथ होईपर्यंत आपल्याला हे दही फेटून घ्यायचं आहे. तर बघा पहिल्यापेक्षा दही बघा किती स्मूथ झालं आहे. व्यवस्थित पाच मिनटं चांगलं फेटून घेतलेलं आहे, म्हणजे जास्त टाईमही लागत नाही फेटायला. बीटरचा वापरही करू शकता, पण मी ते विस्करने तुम्हाला फेटून दाखवलेलं किती स्मूथ झालं आहे बघा. टेक्स्चर बघूनच तुम्हाला कळत असेल हे पहिल्यापेक्षा किती स्मूथ झालं आहे. आता यावेळेस आपण दही चांगलं फेटून झाल्यानंतर हा आंब्याचा रस जो आपण चांगला शिजवून ठेवला होता थोडा घट्ट करून तो घालून घ्यायचा आहे पूर्ण. आणि लक्षात ठेवा, हे थोडं कोमट असलं पाहिजे, म्हणजे एकदम गरम घालू नका, थोडं कोमट किंवा थंड करूनच घाला. तर आता हे परत आपण सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहोत. विस्करने परत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये आंब्याचा कलरच एवढा सुंदर आलेला आहे की आपल्याला ॲडिशनल क-, फूड कलर घालण्याची गरजच नाही आहे. आंब्यामुळे किती छान कलर आला आहे बघा. आता तुमच्या आंब्याला थोडा कमी कलर असेल तर तुम्ही मग थोडा येलो फूड कलर घातला तरी चालेल. आता हे मिश्रण व्यवस्थित सगळं एकजीव झालेलं आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, इथे मी केक टिन घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही कुकरचा डबाही घेऊ शकता आणि त्यामध्ये यामध्ये मी बटर पेपर लावलेला आहे, तर बटर पेपरही लावू शकता किंवा मग तुपाचा हात व्यवस्थित लावून घ्या तुम्ही. आणि हे सर्व मिश्रण या केक टिनमध्ये मी घालते आहे. सर्व सा-, मिश्रण व्यवस्थित घालून घ्यायचं आहे. आणि हे काय डब्याच्या वरती थोडंसं जागा राहिली तरी बस झाली, कारण हे फुलून वरती वगैरे येणार नाही आहे, त्यामुळे घाबरण्याची काही गरज नाही आहे. थोडीशी जागा राहिली तरी चालेल. सोबतच आता मी कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे. तर पाणी थोडं गरम झालं आणि एक लिंबूची फोड घातलेली आहे, कारण हे ॲल्युमिनियमचं पॅन आहे, काळं पडू नये म्हणून मी लिंबाची फोड घातलेली आहे. तर आता परत याला आपण झाकून कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस मिनटं वाफवून घेणार आहोत. चांगलं शिजवून घ्यायचं आहे. पंचेचाळीस मिनटं तरी लागतात, चाळीस पंचेचाळीस मिनटं साधारण. आता तीस मिनटं झालेली आहेत, आपण चेक करूया. बघा अजून थोडं बाकी आहे शिजायचं, तर परत आपण शिजवून घेऊया. तर असंच आपण एकदम लो फ्लेमवरती किंवा मीडियम फ्लेमवरती चांगलं kharwas बघा शिजवून घेतलेलं आहे, मस्त घट्ट झालेला आहे. बघूनच तुम्हाला समजलं असेल किती छान असा आपला हा kharwas तयार आहे. तर मी केक टीनमधला थंड करून आपण हा काढून घेतलेला आहे. तर याचे आपण पीसेस करून घेऊया. खूप चवीला अप्रतिम असं हे instant kharvas तयार झालेलं आहे. बिना चिकाच्या दुधाचं खूप चवीला भारी लागतंय. तर नक्की करून बघा तुम्ही, तुम्हालाही खूप आवडेल. kharwas खाण्याचं मन होत असेल आणि चीक मिळत नसेल तुम्हाला कुठे चिकाचं दूध, तर हे kharwas तुम्ही नक्की बनवून पहा. अगदी मस्त आणि आंब्याचा फ्लेवर आहे, आंब्याचा सीझन आहे, त्यामुळे आंबे मार्केटमध्ये भरपूर प्रमाण आहेत. तर आंब्याचा वापर करून हे kharwas तुम्ही नक्की बनवून पहा, तुम्हालाही आवडेल आणि मुलांनाही खूप आवडेल. यानंतर तुम्हाला याच रेसिपीची फरमाईश केली जाईल.